Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन.
आईसाहेब आयुर्वेदिक कॉलेज राणी जानकीबाई इन्स्टिट्यूशन, जवळजवळ अनेक वर्ष या संस्थेमध्ये मी काम करतो आहे. ह्या रणधुमाळ्यामध्ये एकच मुद्दा येतो आहे, आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो आहे. आणि आमचे आमदार साहेब सांगतायत सगळं सर्व तयार आहेत, पैसे तयार आहेत, बरोबर ना, पण आम्हाला जागा मिळत नाही आहे. जागेचा प्रश्न हा अनेक वर्ष प्रलंबित पडलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की या ठिकाणी हे तुम्हाला हे मी जे स्ट्रक्चर दाखवतो जे आहे, कळलं की नाही, हे आयुर्वेदिक कॉलेजचं आहे. या ठिकाणी पूर्व आम्ही पूर्णपणे परमिशन नगरपालिकेची घेतलेली आहे, CCMची परमिशन घेतलेली आहे, सेंट्रल काउन्सिल ऑफ इंडियाची सुद्धा आम्ही परमिशन घेतलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून ही इमारत माझी बांधून पूर्ण होत आहे. हीच इमारत तुम्ही वापरा ना पुढे आणखी स्ट्रक्चर उभं करून, तुम्हाला जायला नको. आणि बाजूला 10 फुटावर तुमचं कॉटेज हॉस्पिटल आहे. म्हणजे कॉटेज हॉस्पिटल आणि हे आयुर्वेदिक कॉलेज एकाच तुम्हाला प्रिमायसेस जर पाहिजे तर होऊ शकते तुमचं, सोपी गोष्ट आहे. कशाला तुम्ही जागा मिळणार, डिस्प्युटेड प्रॉपर्टी आहे, मग ते बांधणार, बांधण्याला आणखी संबंध 5 वर्ष आहे. हे तुम्ही आता पहा, स्ट्रक्चर रेडीमेड स्ट्रक्चर आहे, आम्ही द्यायला तयार आहोत ना, तुमचा प्रश्न सुटेल. एक वर्षात तुम्ही आता नवीन जर बांधायला जर घेतलं हॉस्पिटल तर कमीत कमी 4 ते 5 वर्ष तुम्हाला दुसरी निवडणूक येणार आहे. 5 वर्षापर्यंत परत हॉस्पिटलवर जायचं का, गोव्याला जायचं का, का कोल्हापूरला जायचं का, पुण्याला जायचं का, मुंबईला जायचं पेशंट नाही. तर ही सुविधा आज रेडीमेड मी द्यायला आम्ही तयार द्यायला आमचे इन्स्टिट्यूशन द्यायला तुम्हाला तयार आहे. मी सर्वांची परमिशन घेऊन तुम्हाला सांगतोय, ॲश्युअर you. काय जे अग्रीमेंट असेल काय असेल ते आपण बदलू शकतो का? हे ट्रस्ट आहे. हा ट्रस्ट जो आहे तो प्रायव्हेट ट्रस्ट नाही आहे, it's a public trust आहे, रजिस्टर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट. हा हे जनतेच्या फायद्यासाठीच आम्ही या ठिकाणी आहे ना. आणि मेन स्कीम काय आहे आमची? आरोग्य, बरोबर ना? आमचं हॉस्पिटल आहे तिकडे 50,000 या ठिकाणी हॉस्पिटल, आमचे ऑपरेशन झालेले आहेत. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. उगा त्या दुसऱ्याच्या जागेसाठी जाणार, तो परमिशन देणार, परमिशन शिवाय तुमचं राहिलेलं आहे, मग तुम्ही वचन नाही देणार. You stop it, everything is ready. राजकारण बाजूला ठेवूया आपण, कळलं का? मी जरी काँग्रेस पक्षाचा असलो तरी, आघाडीचा जरी असलो तरी बाजूला ठेवूया ना. हे नाटक असतं परत निवडणुकीपुरती असतो. शेवटी ज्यावेळी पेशंट ज्यावेळी येतो, कळलं की नाही, तो कसा ना, हा आघाडीचा पेशंट आहे, तो युतीचा प्रश्न असतो का? तुम्ही आम्ही शेवटी हॉस्पिटल जावंच लागणार कोणाला तरी. कशाला जायचं गोव्याला, कशाला जायचं पुण्याला, कशाला जायचं कोल्हापूरला? या ठिकाणी आपण सर्व व्यवस्था करू शकतो. आज रेडीमेड माझ्याकडे स्ट्रक्चर आहे, थोडं उभारावं लागेल आणि. Okay, thank you.